परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन पंचवीस सप्टेंबर. आत्मदर्शनासाठी निष्ठा हवी. आत्मदर्शन होणे हे जीवनाचे परमोच्च ध्येय निश्चित ठरवून साधक गुरुपदिष्ट मार्गाने साधना करीत असतो. सद्गुरूंनी आखून दिलेल्या मार्गावरून चालत राहणे हा मुख्यतः निश्चयाचा व निष्ठेचा भाग असतो. दृढनिश्चय व दृढनिष्ठा असल्याशिवाय साधक साधनेचा प्रवास करू शकत नाही. त्यामुळे त्याच्याजवळ निश्चयाबरोबरच निष्ठा हा गुण असणे फार गरजेचे आहे. निष्ठा तीन प्रकारची असते: सद्गुरुनिष्ठा, कर्मनिष्ठा आणि साधननिष्ठा. या तिन्ही निष्ठा साधकाकडे असतील तर त्याची आत्मदर्शनाच्या ध्येयाकडे होणारी वाटचाल यशस्वी होऊ शकते. सद्गुरूंवर निष्ठा म्हणजे त्यांच्या उपदेशावरील, त्यांच्या वचनांवरील, त्यांच्या कृतींवरील निष्ठा. सद्गुरूंनी केलेला उपदेश आणि त्यांनी सांगितलेली वचने आपल्या अंतःकरणात खोलवर ठसावीत. सद्गुरू वचनांचा सद्गुरूंना अभिप्रेत असलेला अर्थ समजून घ्यावा, त्यानुसार आपले वर्तन व्हावे. तसा प्रयत्न आपण अखंड करीत राहावा. सद्गुरूंच्या कृतीबद्दल शिष्याच्या मनात संपूर्ण स्वीकारच असावा, किल्मिष कदापि नसावे. सद्गुरूंच्या वचनांवर आणि कृतींवर पूर्ण विश्वास व टोकाची निष्ठा असायला हवी. कार्यनिष्ठा म्हणजे शिष्याने सद्गुरूंच्या कार्याच्या सेवेमध्ये स्वतःला तन मन धनाने संपूर्ण झोकून द्यावे. त्याचबरोबर आपली स्वधर्मकर्मे सुद्धा सद्गुरूंची सेवा या भावाने करावीत. जे काम हाती घेऊ ते निगुतीने प्रामाणिकपणे करणे ही सद्गुरू सेवा आहे असेच समजावे. त्यासाठी कर्म करीत असताना आपल्या हातून सद्गुरूंची, परमेश्वराची सेवा घडत आहे असा भाव अंतःकरणात राखावा. अशी कर्मे हातून घडणे ही कार्यनिष्ठा आहे. या कार्यनिष्ठेतून समर्पण भाव, सेवावृत्ती तसेच अकर्तृत्व भाव या गुणांचा परिपोष साधकामध्ये होण्यास मदत होते.
साधननिष्ठा ही देखील खूप काळजीपूर्वक सांभाळण्याची गोष्ट आहे. अनुग्रहाच्या वेळी सद्गुरूंनी सांगितलेली साधना जीवाभावाने जपली पाहिजे. साधकाला साधनेशिवाय तरुणोपाय नाही. नित्य ध्यानाची बैठक, नामस्मरण, सद्ग्रंथांचे वाचन, स्वधर्मकर्मे, संत संगती या साधनेतील अत्यंत आवश्यक गोष्टी आहेत. साधनेच्या बळावरच साधकाला परमार्थाच्या प्रांगणातील एक एक पायरी वर चढणे शक्य होते. खरे तर हा प्रवास दीर्घकाळ चालणारा आहे, परंतु साधनेतील सातत्य, संवेग आणि मुख्यतः सद्गुरुकृपा यांच्या आधाराने हा प्रवास खडतर असला तरी सोपा वाटू शकतो. मोठ्या प्रेमादरपूर्वक दीर्घकाल निरंतर निश्चयाने साधना करीत करीत आपले जीवन आपल्यालाच घडवायचे आहे. आपली प्रकृती परमार्थाकडे वळवण्यासाठी या तिन्ही निष्ठा दृढ करणे आवश्यक आहे. प्रकृतीला वळवून प्रकृतीच्या पलीकडे जाणे जमेल तेव्हाच आत्मदर्शनासारखी अद्भुत गोष्ट हाताला लागेल. एका बाजूने प्रकृती निर्मळ शुद्ध करणे आणि दुसऱ्या बाजूने मी प्रकृतीच्या पलीकडे आहे, आत्मस्वरूप आहे हे साधनेने उमजणे ही गोष्ट आत्मदर्शन होण्यासाठी महत्त्वाची आणि साह्यभूत आहे. साधकाने नेहमी लक्षात ठेवावे की परमार्थापासून वंचित करेल आणि साधनेपासून तुम्हाला रोखू शकेल अशी कोणतीही शक्ती या जगात नाही. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असलात तरी तुम्हाला परमार्थ करता येतो. साधकाने सद्गुरुनिष्ठा, कार्यनिष्ठा आणि साधननिष्ठा अंगी बाणवण्याचा प्रयत्न सातत्याने करावा, म्हणजे ध्येयाप्रत पोहोचण्यास खात्रीने मदत होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.